मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज आलोय चोराडे या ठिकाणी. उद्या दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातलं पहिलं एक आगळं वेगळं बक्षिसाचं मैदान, ज्या बक्षिसाला सात बक्षिसाला एकावन्न एकावन्न हजार फक्त एक एक रुपयाचा फरक असणार आहे. असं एक आगळं आणि वेगळं फौजी पॅटर्न मैदान, मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. त्या संदर्भात आढावा घेण्यासाठी आलोय. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे. फौजी नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल उद्याचं नियोजन कसं आहे?
उद्याचं नियोजन अ, पूर्ण पाठीची तयारी वगैरे आहेच पहिल्यापासूनच की अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार मैदान होणार आहे, त्यात काही होणार नाही.
हो,
आणि आजच्याच दिवस नोंद आहे या मग उद्याच्या मैदानाची. आज संध्याकाळी आपण किती जरी गाडी नोंद झाली तरी आज संध्याकाळी लॉट पडणार. उद्या कोणतीही गाडी नोंद करून घेतली जाणार नाही. तर
नक्कीच. फौजी आता फौजी पॅटर्न म्हणून सगळीकडे माहीत झालेलं आहे. गाडी कमी जास्त आली आपली ही बक्षीस दिली जाणार का?
गाडी किती जरी आली, आम्हाला शंभर गाडी नोंद झाली तरी एकावन्न हजार वरचा सात रुपये सुद्धा द्यायचा आहे. एकावन्न हजार तर सोडूनच द्या, सात रुपये सुद्धा देऊन टाकायचे, एक रुपया ठेवायचा नाही शंभर गाडीला. का तर कमी आल्यावर एका टायमाला ते बी आपल्याला कळायला पाहिजे, कमी आल्यावर माणसं पैसे देते का नाही.
बरोबर आहे की.
आपण सर्व पैसे द्यायचे, एक रुपया कोणाला ठेवायचा नाही.
नक्कीच. अं, फौजी आता पाठीमाग आपलं ओपनचं मैदान झालं एकावन्न एकावन्नचं, आता आदतचं एकावन्न एकावन्नचं.
हा.
हे कशी कल्पना कशी तुम्हाला आली की बाबा एवढे एकावन्न एकावन्नच ठेवावे?
आपल्याला कल्पना म्हणजे म्हणण्याचा अर्थ, जी रोज एक नंबर करते ती, ती रोजच अं, जास्त बक्षीस घेऊन जाते ती.
बरोबर.
म्हणजे लास्ट नंबर राहते ती, त्यासने बिलकुल काय ड्रायव्हरचं ह्याचं त्याचं सगळं बघून एक रुपया शिल्लक राहत नाही. तर आपल्याला असायला गोरगरिबासाठी आपण सगळ्यांनी एकसारखं बक्षीस करायचं नियोजन केलंय.
नक्कीच
त्यामुळे आपलं गोरगरिबाचा जरी मोठ्या गाड्या दोन तीन नाही त्या आल्या तर बऱ्यापैकी गरिबांच्या गाड्या चांगल्या बऱ्यापैकी जास्त येऊन आपलं त्यांचं चांगलं सहकार्य यासाठी आम्ही आपलं चाललंय.
नक्कीच. मित्रांनो आगळं वेगळं पण बघा फौजींचं की फौजींचा असा हिशोब आहे की शेवट समजा दहा हजार केलं, शेवटच्या दहा हजार जर भेटलं तर त्याला फौजी दहा हजारातलं तुम्ही म्हणला एक रुपया सुद्धा राहत नाही, सगळं ड्रायव्हर हे ते भागवण्याचं असतं. पण फौजींनी एक असं नियोजन केलं की सातवा नंबर जर केला तर एक्कावन्नच भेटणार, जेणेकरून त्यांच्या घरी म्हणजे सगळा खर्च वजा त्यांना सुद्धा चार पैसे राहतील. चांगलं नियोजन आहे फौजींचं. फौजी आतापर्यंत नोंद किती झाली आपली साधारणतः?
आतापर्यंत शंभर गाड्याची नोंद झाली आहे.
साधारणतः लॉट किती वाजता चालू होतील?
लॉट संध्याकाळी आठला चालू करू आपण. आणि लॉट उद्या कुठलीही गाडी नोंद घेतली जाणार नाही. काय असेल ते आजच्या आज आजच गाडी लॉट पडतील, सगळं आजच फायनल होईल.
नक्कीच. फौजी नियम तर आपले नेहमी सगळे असणार आहेत.
नियम सगळं तीच आहेत, काय नियमात काय बदल नाही. पट्टी सिस्टम आहे खाली, सगळं तीच आहे.
खाली सुट्टीला पट्टे वगैरे?
हो, सगळं सुट्टीला पट्टी आहे.
नक्कीच. ऑनलाईन संदर्भात काय सांगाल अजून तुम्ही फौजी?
ऑनलाईन नऊ नंबर आहेत, ऑनलाईन नोंदणी चालूच आहे. स- संध्याकाळी फक्त जास्त गर्दी करू नका, नाही तर आम्ही ती बी नोंदणी लवकरच बंद करून टाकू. जर जास्त दमवायला लागलं तर आपलं आहे तेवढ्याच गाडीत गट पाडून आपलं फायनल करून टाकू.
नक्कीच. कारण
संध्याकाळी लास्ट टाइमला जास्त आम्हाला म्हणजे वैताग द्यायचा नाही.
आता बैलगाडी मालकांना खरंच माझी विनंती राहील, आतापर्यंत एक शंभरच प्लसची गाडी नोंद आहे, परंतु राहिलेल्या बैलगाडी मालकांना विनंती आपण लवकरात लवकर नोंद करा. कारण काय होतंय, संध्याकाळच्या टायमिंगला लॉटच्या वेळेस बरेच फोन येतात फौजी, त्यामुळं कमिटीची पण पळापळी होती, कारण लॉट काढायची गडबड असते आणि त्यात पैसे पेमेंट येऊन पडलेलं असतं, पावत्या पोचलेल्या नसतात. तर बैलगाडी मालकांना खरोखर विनंती राहील की आपण लवकरात लवकर उद्याचा आदत बैल मैदानाची ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करा. मित्रांनो, आपल्यासोबत तरुण जंगम आहेत, बोला तरुण.
जवळजवळ या फाटीला आता हे आठवं मैदान आहे. सात मैदानाचं फायनल इथं झालेलं आहे. हे आठवं मैदान या ठिकाणी संपन्न होतंय. कुठली या ठिकाणी अं, पाहुणा नाही, रावळा नाही, काय नाही. इथं फौजी पॅटर्न आहे, सगळ्याला नियम सारखा आहे. इथे या ठिकाणी ह्या चोराडच्या फाटीने एक अं, महाराष्ट्राला दाखवून दिलं, आगळे वेगळे या ठिकाणी नियोजन दाखवून दिलं. तेव्हापासून प्रत्येक मैदानाला या ठिकाणी खाली काच्याला या ठिकाणी पट्टी सिस्टीम अंमलात आली. पहिले आणली होती परंतु ती बंद झाली. पुन्हा चोराडकरांनी अंमलात आणली, त्याचा बदल करून दाखवला. साडेचार वाजता प- म्हणजे पाचच्या आधीच फायनल घेऊन त्याचा ती आपणाला परिणाम आपणाला बघायला भेटला. तेव्हापासून प्रत्येक मैदानावर आपणाला ती खाली या ठिकाणी पट्टी सिस्टीम बघायला भेटलेली आहे. आणि इथं फौजीचं नियोजन कसं असतं, निकाल पारदर्शक, कोण गावातला असला काय असला आतापर्यंत तुम्हाला बघायला भेटला असेल. सात मैदान सात मैदान झाली पण एकही गाडी या ठिकाणी गावातली सामन्यात किंवा काय कुठलाही निकाल देण्यात येत नाही. ज्याला निकाल आहे त्यालाच निकाल, काय असेल ती रिक्सर. ही फौजीचा नियम आहे, सगळ्याला नियम सारखा आहे. इथं सगळ्यांनी या सहकार्य करा मैदानाला. ज्यांनी अजून नोंद केली नाही त्यांनी नोंद करून घ्या.
फौजी नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल उद्याच्या मैदाना संदर्भात?
उद्याच्या मैदानाच्या संदर्भात अ, सर्वप्रथम तर मी हे सांगू इच्छितो की सर्व गाडी मालकाने अ, लवकरात लवकर आपली नोंद करून घ्यायची आहे, कारण संध्याकाळी परत कमिटीची धावपळ होती या आणि परत लॉट टाकायला उशीर होतो आणि परत गाडी काय गाडीवानाचा फोन येतात की लॉट टाकलं का नाही, लॉट टाकलं का नाही. तर त्यासाठी अ, सर्वांना माझी विनंती राहील की आपण लवकरात लवकर गाडी नोंद करून घ्यायची आहे. आणि हे जे मैदान आहे अखिल भारतीय मरा संघटनेच्या अ, सर्व नियमानुसार होईल आणि पूर्णपणे पारदर्शी हे मैदान होईल.
बैलगाडी संघटना.
जे आज आ- आतापर्यंत जसे मैदान झालेत तसेच मैदान होतील. आणि फाटीबद्दल तर कोणाला शंका नाही, कारण प्रत्येकजण जवळजवळ अ, या फाटीवरती प्रत्येक गाडीवान जवळजवळ येऊन गेलेला आहे. तर आमचं एवढंच अ, तुम्हाला म्हणणं राहील की लवकरात लवकर गाडी नोंद करून घेऊन सहकार्य करायचं.
फौजी जाता जाता काय सांगाल आता बैलगाडी मालकांना?
काय नाही, जाता जाता हेच की आपलं गाडीवाल्याने लवकरात लवकर नोंदणी करून आपलं सहकार्य करावं, बाकी काय नाही. आणि लॉज आठ आज आठ वाजता आजच पडणार लॉट.
लॉट आपले आजच पडणार नक्कीच. तर माझी बैलगाडी मालकांना जाता जाता पुन्हा एकदा विनंती, उद्याचं जे चोराडचं एक महाराष्ट्रात लागले वेगळे बक्षिसाचं मैदान आहे. प्रथम एकावन्न हजार सात, दुसरी एकावन्न हजार सहा, तृतीय एकावन्न हजार पाच, चतुर्थ एकावन्न हजार चार, तिसरा एकावन्न हजार तीन, सहावा एकावन्न हजार दोन आणि सातवा एकावन्न हजार एक, असे सात बक्षीस आहेत. फक्त एक एक रुपयाचा फरक आहे. आणि फौजीने सांगितलंय हाही शंभर गाडी जरी राहिली तरी फौजी म्हणजे आज लॉट काढणार, त्यामुळे राहिलेल्या बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर नोंद करा आणि आयोजक कमिटी यांना सहकार्य करा आणि मैदानात शोभ वाढवा. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावाने सांग भले.
चांग भलं.